नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Deepak Patil, Ardour Seeds India private limited प्रतिनिधी, जळगाव. मी आज आलो आहे गाव चिंचखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव येथे Ardour Seeds या कंपनीची विजय व्हरायटीच्या प्लॉटवर. शेतकरी मित्रांनो, आपल्या इथं चिंचखेडा येथील प्र प्रगतशील शेतकरी संदीपदादा चव्हाण यांनी Ardour Seeds या कंपनीची विजय व्हरायटी लावली होती. पंधरा ऑक्टोबर रोजी इथं विजय व्हरायटीची लावली होती त्यांनी आणि पंचावन्न दिवसात इथं Ardour Seeds या कंपनीच्या विजयी व्हरायटीचा प्लॉट कटिंग झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, व्हरायटी चांगली आहे, आठ किलोपर्यंतची साईज या प्लॉटवर झालेला आहे आणि माल एक्सपोर्टला एक नंबर आहे. आपल्यासोबत दादासुद्धा आहेत, संदीप दादासुद्धा आहेत आणि आपण त्यांना विचारणार आहोत की व्हरायटी कशी वाटली आणि पावसाळा आणि हिवाळा एवढा वातावरणाच्या प्रतिकूल परिस्थितीत व्हरायटी टिकून होती आणि साईजसुद्धा चांगली झालेली आहे. आणि आपण दादांना विचारू की व्हरायटी कशी वाटली.
नमस्कार, माझं नाव संदीप रघुनाथ चव्हाण, राहणार चिंचखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. Ardour Seedsची विजय नावाची व्हरायटी लावली ती आमनं. साधारण पंचावन्न दिवस झाले लागवडले, आम्हाला पंचेचाळीस टन माल आला. व्हरायटी चांगली आहे. पाच हजार रोप लागवड झाली ती आमची, केळीत लावली होती केळीत. पंचावन्न दिवसात माल कटिंगवर आला. माल एक नंबर आहे. आठ किलोपर्यंत साईज आहे. चार किलोपासून सगळं शे स सर्व शेतकऱ्यांना सांगतो की व्हरायटी एक नंबर आहे.